नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संगणकाविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणता एक आउटपुट डिव्हाइस नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, स्टायलस हा एक आउटपुट डिव्हाइस नाही. प्रश्न क्रमांक दुसरा, टिंबटिंब हे CPUमध्ये वापरलेले हायस्पीड डिव्हाइस जे प्रक्रिया करताना तात्पुरता डेटा साठवण्यासाठी वापरले जाते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, रजिस्टर हे CPUमध्ये वापरलेले हायस्पीड डिव्हाइस जे प्रक्रिया करताना तात्पुरता डेटा साठवण्यासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी सर्वाधिक वापरण्यात येणारा प्रोटोकॉल कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, HTTP हा सर्वाधिक वापरण्यात येणारा प्रोटोकॉल आहे. प्रश्न क्रमांक चौथा, ईमेलचा अर्थ पुढीलपैकी काय होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, ईमेलचा अर्थ हा इलेक्ट्रॉनिक मेल असा होतो. प्रश्न क्रमांक पाचवा, इंटरनेटवरून वापरकर्त्याच्या संगणकावर फाईल स्थलांतरित करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 1, इंटरनेटवरून वापरकर्त्याच्या संगणकावर फाईल स्थलांतरित करण्याच्या प्रक्रियेला डाउनलोड असे म्हणतात. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणता एक शब्द संगणकाशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक 2, सेल्फी हा शब्द संगणकाशी संबंधित नाही. प्रश्न क्रमांक सातवा, मदत उघडण्यासाठी कोणती फंक्शन की वापरली जाते? तर ऑप्शन क्रमांक 1, F1 ही फंक्शन की मदत उघडण्यासाठी वापरली जाते. प्रश्न क्रमांक आठवा, इंटरनेटच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या व्यापाराला काय म्हणतात?
तर ऑप्शन क्रमांक 3, ई-कॉमर्स असे इंटरनेटच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या व्यापाराला म्हणतात. प्रश्न क्रमांक 9, संगणकाच्या माध्यमातून सादरीकरण म्हणजेच प्रेझेंटेशन करण्यासाठी टिंबटिंब या प्रोग्रॅमचा उपयोग होतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, MS PowerPoint या प्रोग्रॅमचा उपयोग हा संगणकाच्या माध्यमातून सादरीकरण करण्यासाठी होतो. प्रश्न क्रमांक 10वा, गुगल सर्च इंजिनमध्ये सध्या पेज रिलोड करण्यासाठी खालीलपैकी कोणता कीबोर्ड शॉर्टकट आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, गुगल सर्च इंजिनमध्ये सध्या पेज रिलोड करण्यासाठी F5 हा कीबोर्ड शॉर्टकट आहे. प्रश्न क्रमांक 11, टिंबटिंब हे संगणकाचे आवश्यक प्रोसेसिंग भाग असलेले की सर्किट बोर्ड आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मदरबोर्ड हे संगणकाचे आवश्यक प्रोसेसिंग भाग असलेले की सर्किट बोर्ड आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 12, ग्राफिकल युजर इंटरफेस म्हणजेच GUI हे संगणकाच्या खालीलपैकी कोणत्या पिढ्यांमध्ये विकसित झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, संगणकाच्या चौथ्या पिढीमध्ये ग्राफिकल युजर इंटरफेस विकसित झाला. प्रश्न क्रमांक 13, संगणकातील प्रतिमा स्वरूपमध्ये PNGचे पूर्ण रूप काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, संगणकातील प्रतिमा स्वरूपमध्ये PNGचे पूर्ण रूप हे पोर्टेबल नेटवर्क ग्राफिक्स असा होतो. प्रश्न क्रमांक 14, संगणकीय उच्चस्तरीय प्रोग्रॅमिंग भाषा ही पुढीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरील सर्व. तर पहा, कोबेल, पॅस्कल आणि बेसिक हे संगणकीय उच्चस्तरीय प्रोग्रॅमिंग भाषा आहेत. प्रश्न क्रमांक 15, MS वर्डमध्ये न्यू ब्लॉक डॉक्युमेंट उघडण्यासाठी पुढीलपैकी कोणती शॉर्टकट की आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, Ctrl+M हे शॉर्टकट की MS वर्डमध्ये न्यू ब्लॉक डॉक्युमेंट उघडण्यासाठी आहे. प्रश्न क्रमांक 16, संगणकामध्ये सूचना किंवा माहिती साठवली जाते तर त्याला काय म्हणतात?
तर ऑप्शन क्रमांक 1 मेमोरी असे संगणकामध्ये सूचना किंवा माहिती साठवली जाते तर त्याला मेमरी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणता भारतात विकसित झालेला पहिला महासंगणक मानला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 परम हा भारतात विकसित झालेला पहिला महासंगणक मानला जातो. प्रश्न क्रमांक 18, आकर्षण व मनोरंजन सादरीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 3 प्रेझेंटेशन हे आकर्षण व मनोरंजन सादरीकरण करण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कशाच्या मदतीने वेबसाईटवरील माहिती शोधली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ब्राउझरच्या साहाय्याने किंवा मदतीने वेबसाईटवरील माहिती शोधली जाते. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणती कोडिंग योजना ही 4 बिट कोड वापरते? तर ऑप्शन क्रमांक 4 BCD ही कोडिंग योजना 4 बिट कोड वापरते. प्रश्न क्रमांक 21, UPC code वाचवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या रीडचा एक प्रकार टिंबटिंब हा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 UPC code वाचवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या रीडचा एक प्रकार हा विंडो की असा आहे. प्रश्न क्रमांक 22, व्यावसायिक सादरीकरणासाठी सहजपणे वापरता येणारा संगणकीय सॉफ्टवेअर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 MS PowerPoint हा व्यावसायिक सादरीकरण करण्यासाठी सहजपणे वापरता येणारा संगणकीय सॉफ्टवेअर आहे. प्रश्न क्रमांक 23, टच स्क्रीन मॉनिटर हे खालीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडते? तर ऑप्शन क्रमांक 3 इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस या प्रकारामध्ये टच स्क्रीन मॉनिटर मोडते. प्रश्न क्रमांक 24, अनुप अमेय सुपर कॉम्प्युटर कोणी विकसित केलेला आहे?
तर ऑप्शन क्रमांक 1, ब्रॅक या कंपनीने अनुप अमय सुपर कॅम्प्युटर विकसित केलेला आहे. प्रश्न क्रमांक 25, संगणक भाषेत HTML हे टिंबटिंबचे संक्षिप्त रूप होय. तर ऑप्शन क्रमांक 4, हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज हे संक्षिप्त रूप HTMLचे संगणक भाषेमध्ये आहे. प्रश्न क्रमांक 26, ईमेल प्रणालीचे कार्य हे खालीलपैकी कोणत्या प्रोटोकॉलने होते? तर ऑप्शन क्रमांक 1, SMTP या प्रोटोकॉलने ईमेल प्रणालीचे कार्य होते. प्रश्न क्रमांक 27, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन कोणत्या नावाने ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, बिंग या नावाने मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 28, सॉफ्टवेअरमध्ये असलेलं बग हे एक प्रकारचे काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, सॉफ्टवेअरमध्ये असलेलं बग हे एक प्रकारचे ऑप्शन क्रमांक 3 एरर आहे. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणते एक डेटाबेसशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, MS access हे डेटाबेसशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 30, सुरक्षित इंटरनेट वापरकरिता खालीलपैकी कोणते एक प्रोटोकॉल वापरले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4, HTTPS हे प्रोटोकॉल सुरक्षित इंटरनेट वापरकरिता वापरले जाते. प्रश्न क्रमांक 31, डिजिटलपासून एनालॉगमध्ये रूपांतरित करण्याच्या प्रक्रियेला टिंबटिंब असे म्हणतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मॉड्युलेशन असे डिजिटलपासून एनालॉगमध्ये रूपांतरित करण्याच्या प्रक्रियेला म्हणतात. प्रश्न क्रमांक 32, पुढीलपैकी कॉम्प्युटरचे मेमरीचे एकक कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, किलोबाईट्स हे कॉम्प्युटर मेमरीचे एकक आहे. प्रश्न क्रमांक 33, रँडम ॲक्सेस मेमरी म्हणजेच रॅम ही टिंबटिंब प्रकारची मेमरी असते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, रँडम ॲक्सेस मेमरी ही टेम्पररी म्हणजेच तात्पुरती प्रकारची मेमरी असते.
प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी ऑपरेटिंग सिस्टीमपैकी कशात ग्राफिकल युजर इंटरफेस नसते? तर ऑप्शन क्रमांक 4 MS DOS या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये ग्राफिकल युजर इंटरफेस नसते. प्रश्न क्रमांक 35, ISPचे फुल फॉर्म खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर हे ISPचे फुल फॉर्म आहे.